करमाळा आणि इंदापूर या दोन तालुक्यांना जोडणाऱ्या आर्थिक आणि व्यावसायिक जडणघडणीत महत्त्वाचे स्थान असलेल्या ऐतिहासिक ब्रिटिश काळातील डिकसळ कोंढार चिंचोली रस्त्याची दयनीय अवस्था पाहून नागरिकांचा संयम फुटण्याच्या मार्गावर आहे. कोंढार, चिंचोली, टाकळी, जिंती, कुंभारगाव, कोर्टी, देलवडी, राजुरी, घरतवाडी, खादगाव, सावडी अशा अनेक गावांचे या रस्त्यावरून संपर्क असतो. शिक्षण, दुग्ध व्यवसाय, व्यापार अशा विविध क्षेत्रांतील लोकांची या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. रस्त्यातील खड्डे इतके मोठे आहेत की रस्ताच कुठे आणि खड्डे कुठे हे ओळखणे कठीण झालंय. यामुळे रोजच्या जीवनावर परिणाम होत असून वाहन चालक, शेतकरी, व्यापारी अशा सर्वच वर्गांना आर्थिक, व्यावसायिक आणि शारीरिक फटका बसत आहे. रस्त्याच्या वयोवृद्धांना आणि रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. अनेक वयोवृद्ध नागरिकांना रस्त्यामुळे शारीरिक व्याधींना सामोरं जावं लागतंय. खड्ड्यांचा अंदाज न आल्याने वाहनांचे नुकसान होत असून चारचाकी वाहनांना साईड देताना खड्ड्यांमुळे अंदाज येत नसल्याने वाहन चालकांमध्ये वादावादीचे वातावरण निर्माण होत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला काटेरी झुडपांनी विळखा घातला असल्यामुळे जर एखादा वाहन चालकाला त्याचा अंदाज न आल्यास गाडी पाण्यामध्ये जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे. करमाळा आणि इंदापूर या दोन तालुक्यांच्या सीमेवरील हा रस्ता असल्याने विकासाच्या दृष्टिकोनातून दुर्लक्ष झालं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे रस्त्याची दुरावस्था झाली असून सतत छोट्या मोठ्या अपघातांची मालिका सुरू आहे.